नमस्कार, मी ऋषी खरात. शेतकरी बंधूंनो, वन्य प्राण्यामुळे जर तुमच्या शेती पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्ही त्यासाठी ऑनलाईन अर्ज करू शकता. मग रानडुक्कर असेल, नीलगाय असेल, वनगाय असेल किंवा रोई असेल, कोणत्याही प्राण्यामुळे जरी नुकसान झालं तर तुम्ही त्यासाठी ऑनलाईन पद्धतीने अर्ज करू शकता. तो ऑनलाईन अर्ज कशा पद्धतीने करायचा याची A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, व्हिडिओ नक्की तुम्ही शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवर जर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. असेच नवनवीन व्हिडिओ आम्ही तुमच्यासाठी घेऊन येतो. जर तुम्हाला काही विचारायचं असलं तर व्हिडिओला कमेंट करा किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामचा ग्रुप दिला आहे, त्यावरती तुम्ही अजूनही जॉईन झाला नसाल तर त्यावरती जॉईन व्हा. त्यावरती डायरेक्टली तुम्ही आमच्याशी बोलू शकता किंवा तुमचे प्रश्न आम्हाला विचारू शकता. नक्कीच आमची टीम तुम्हाला त्वरित प्रतिसाद देईल. चला तर या ठिकाणी वन्य प्राण्यामुळे नुकसान झाल्यावर कशा पद्धतीने ऑनलाईन अर्ज करायचा आहे बघूयात. तर मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला गुगलवरती यायचं आहे आणि गुगलवरती आल्यानंतर या ठिकाणी सर्च करायचं आहे पीक नुकसान फॉरेस्ट. अशा प्रकारे सर्च करा. सर्च केल्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी वेट करायचं आहे. महाराष्ट्र फॉरेस्ट डिपार्टमेंट म्हणून अशा प्रकारे वेबसाईट येईल. RTS application form यावरती क्लिक करा. आता या ठिकाणी खूप सारे ऑप्शन आहेत. तेंदूपान कंत्राटदार वर्ग असेल किंवा बांबू पुरवण्यासाठी असेल, वन्य प्राण्याच्या हल्ल्यामुळे एखादा पशु मृत झाला असेल शेतकऱ्याचा, त्यासाठी सुद्धा अर्ज करू शकता. तर 5 नंबरचा पॉईंट बघायचा आहे, वन्य प्राण्याच्या हानीमुळे झालेल्या पीक नुकसानीकरता नुकसान भरपाई मंजूर करणे यावरती तुम्हाला समोर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर थोडा वेळ या ठिकाणी वेट करा. आता आपला फॉर्म सुरू झालेला आहे. अर्जदाराचे संपूर्ण नाव या ठिकाणी शेतकऱ्याचं संपूर्ण नाव टाकायचं आहे. वन्य प्राण्याच्या हानीमुळे झालेले पीक नुकसान अशा प्रकारचा अर्ज आहे. मराठीमध्ये तुम्ही कॉपी पेस्टसुद्धा करू शकता. शेतकऱ्याचं नाव टाका, नंतर शेतकऱ्याचा समोर मोबाईल नंबर आहे, मोबाईल नंबर टाका, नंतर आधार नंबर टाकायचा, नंतर नुकसानीचा प्रकार या ठिकाणी पीक आहे की फळबाग आहे ते टाकायचं आहे. समोर क्रॉप कोणतं आहे, सोयाबीन आहे की कापूस आहे की कोणतं पीक आहे त्या पिकाचं नाव टाका. परत खाली या शेतकऱ्याचं नाव टाकायचं, ओन्ली मराठी अल्फाबेट्स, मराठीमध्ये नाव टाकायचं. तुम्ही कॉपी पेस्टसुद्धा करू शकता किंवा गुगल कीबोर्डसुद्धा या ठिकाणी यूज करू शकता. विंग निवडायचं तुमचं FD wing आहे की वाईल्ड लाईफ जंगल क्षेत्र आहे की FD wing आहे, तर आपल्या या ठिकाणी FD wing हा ऑप्शन तुम्हाला या ठिकाणी निवडायचा आहे. निवडल्यानंतर समोर तुम्हाला डिस्ट्रिक्ट दिला आहे, या ठिकाणी तुम्हाला तुमचा जिल्हा निवडायचा, जो तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी निवडून घ्या. समजा मी या ठिकाणी एक जिल्हा निवडतो, परत तालुका निवडा. तालुका निवडल्यानंतर तुम्हाला रेंज ऑफिस कोणतंही ते निवडावं लागेल. तुमचं जे रेंज ऑफिस असेल ते रेंज ऑफिस निवडा. समोर गावची लिस्ट दिलेली आहे तुम्हाला.
तेथे तुम्हाला तुमचं गाव निवडायचं आहे. समोर खाली यायचं आहे, गावचे नाव या ठिकाणी काहीच टाकायचे नाही, या ऑप्शनला सोडून द्या. समोर या खाली पत्ता विचारला आहे, पत्ता तुम्हाला संपूर्ण टाकायचा आहे, राहणार, पोस्ट, तालुका, जिल्हा या पद्धतीने. घटनेचा दिनांक, घटनेचा दिनांक कोणता टाकायचा तर ज्या दिवशी ही घटना घडली, समजा तुम्ही आज फॉर्म भरताय तर काल संध्याकाळी घटना घडली, मग कालची तारीख या ठिकाणी तुम्हाला टाकायची. समजा 3 तारखेला फॉर्म भरतोय तर घटना केव्हा घडली, 2 तारखेला, या फॉर्मॅटमध्ये तुम्हाला हे टाकायचं आहे. अगोदरची एका दिवसानं तारीख टाकायची. समोर या बँकेचा तपशील द्यायचा आहे, बँकेचे नाव या ठिकाणी तुमचं स्टेट बँक असेल, ग्रामीण बँक, जी काय तुमची बँक असेल ती बँकेचं नाव टाका. समोर खातेधारकाचे नाव म्हणजे त्या शेतकऱ्याचं नाव येईल. नंतर खाते क्रमांक या ठिकाणी बँकेचा अकाउंट नंबर द्यायचा आहे. IFSC code या ठिकाणी शेतकऱ्याचा पासबुकचा बँकेचा IFSC code असतो पासबुकवरती तो द्यायचा आहे. खाली आता डॉक्युमेंट अपलोड करायचे. आता इथे NOC दिली, NOC कोणती अपलोड करायची ती बघा, यावरती क्लिक करा. NOC crop म्हणून एक येईल. आता या ठिकाणी बघा संपूर्ण शेतकऱ्याचं नाव भरायचं आहे. किती या ठिकाणी शेतकऱ्याचं नाव टाका, 2 शेतकरी असतील, 3, त्यापैकी जे शेतकरी असेल, जे अर्जदार असेल त्यांचं नाव टाकायचे. मी राहणार कुठले, पोस्ट, तालुका, परत मी राहणार कुठले, परत त्यांचं नाव, परत या ठिकाणी मी राहणार कुठले, अशा पद्धतीने बेसिक माहिती आहे. स्थळ टाकायचा, दिनांक टाकायचा, याचं जास्त काही टेन्शन घ्यायचं नाही, फक्त तुम्हाला हे भरून घ्यायचं आहे घोषणापत्रासारखं. नंतर पासबुक अपलोड करायचं आहे PDF फॉर्मॅटमध्ये 500 KBच्या आतमध्ये. मी या ठिकाणी पासबुकवरती क्लिक करतो आणि पासबुक या ठिकाणी अपलोड करून घेतो. तर या ठिकाणी अशा पद्धतीने तुम्हाला तुमचं पासबुक अपलोड करा. नंतर आधार कार्ड या ठिकाणी आधार कार्डच्या दोन्ही साईड अपलोड करायच्या, फ्रंट आणि बॅक दोन्ही साईड अपलोड करा. नंतर NOCवर क्लिक करा, NOC भरायची आणि ते भरलेला तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचं. परत सातबारामध्ये 8 किंवा सातबारा दोन्हीपैकी एक कोणताही अपलोड करा. या ठिकाणी मी सातबारा अपलोड करायचं तुम्हाला सजेस्ट करेल, सातबारा अपलोड करून घ्या. सर्व माहिती भरायची. या गावचे नाव या ठिकाणी सोडून द्यायचं फक्त, म्हणजे तुम्हाला फॉर्म भरताना एरर येत नाही 404चा. अशा पद्धतीने सर्व इन्फॉर्मेशन भरायची. इन्फॉर्मेशन भरल्यानंतर हा कॅप्चा कोड दिला आहे, हा कॅप्चा कोड या ठिकाणी टाकायचा आहे आणि कॅप्चा कोड टाकल्यानंतर तुम्हाला सबमिट ऑप्शनवरती या ठिकाणी क्लिक करायचं. क्लिक केल्यानंतर बघू शकता अशा पद्धतीने तुमचा फॉर्म आता भरणं झालेला आहे. आता याची तुम्हाला प्रिंट काढायची, प्रिंटवर तुमची सिग्नेचर करायची. प्रिंट पावती म्हणून एक ऑप्शन आहे बघा, तुमचा अर्ज क्रमांक दाखवला जाईल. समोर ब्ल्यू कलरमध्ये या ठिकाणी कोपऱ्यामध्ये प्रिंट कधी पावती दिसते त्यावरती क्लिक करायचे आणि तुमच्या फॉर्मची प्रिंट काढायची. आता तुमचा फॉर्म भरणं झालेला आहे. आता तुम्हाला तुमचे डॉक्युमेंट्स जे मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिले त्याच्या प्रिंट काढायच्या. तर शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीने आपण ऑनलाईन अर्ज केला. आता यासोबत तुम्हाला काही फॉर्म जोडायचे आहेत, ते फॉर्म व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आणि आपल्या टेलिग्राम ग्रुपला टाकलेले आहेत. हे 4 फॉर्म आहेत, ते चारही फॉर्मची प्रिंट काढायची आणि तुमच्या ऑनलाईन पावतीसोबत जोडायची आणि तेवढे डॉक्युमेंट्स घेऊन तुमचं जे फॉरेस्ट ऑफिस असेल, तुमच्या गावचं असेल किंवा तुमच्या तालुक्याचं असेल, त्या ऑफिसमध्ये तुम्हाला ते नेऊन द्यायचं आहे. नेऊन दिल्यानंतर तुमचा त्या ठिकाणी पंचनामा केला जातील. मग तलाठी असेल किंवा कृषी अधिकारी असेल यांच्यामार्फत तुमचा पंचनामा केला जाईल किंवा फॉरेस्टचे ऑफिसर असतील त्या सर्वांमार्फत पंचनामा केला जाईल. आणि पंचनामामध्ये जर तुमचा शेती पिकाचं नुकसान झालं असेल तर तुम्हाला ही नुकसान भरपाई 1 ते 1.5 महिन्यामध्ये तुमच्या खात्यावरती निर्गमित केल्या जाते. अशा पद्धतीने तुम्ही हा अर्ज करू शकता. व्हिडिओ आवडल्यास तुमच्या मित्र मैत्रीण नातेवाईकांना व्हिडिओ शेअर करायला विसरायचं नाही. भेटूया अशाच नवीन व्हिडिओ. जय हिंद.